आमच्या हक्कासाठी मी चुंगी रस्त्याची वाट मोकळी केली मित्रांनो. ते करत असताना मी थांबलो नाही. परत सिद्धाराम मेत्रे आमदार असताना त्यांच्या पाठीमागे लागलो आणि या राज्याचे बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील होते. सिद्धाराम मेत्रेचं पत्र चंद्रकांत पाटलाला दिले आणि त्यांचं जे अर्थसंकल्पी बजेट होतं त्या बजेटमध्ये तुमच्या तालुक्याचा आमदार सिद्धाराम मेत्रेने 2 कोटी 10 लाख रुपये चुंगी रस्त्यासाठी मंजूर करून घेतले. काय काय लोकांनी सांगितले रस्ता आम्ही केलो. तुम्ही त्यावेळेला भाजपचा तालुका अध्यक्ष होता, आमदार नव्हता. भरमगडात जाणारा रस्ता, भरमगडात जाणारा रस्ता, हा रस्ता अमर पाटील सरपंच असताना, बाळासाहेब मोरे पंचायत समितीचा विरोधी पक्ष नेता असताना, नागनाथ मोरे आणि मोहन शिंदेच्या पुढाकारानं ते रस्ता झाला आणि त्या रस्त्याचं नाव आमदारच्या बोर्डावर 47 लाखाचं काम पूर्ण. नागनाथ मोरे घर ते उस्मान मुजावरचं घर, तुम्ही अजून मी इथनं जाऊन उठून बघा त्या जागेत सिमेंट रस्ता झालाय का?
नाही नाही.
ते काम पूर्ण आहे म्हणून त्यांनी सांगितले, सांगितले त्यांनी भाषणामध्ये, असं करतो तसं करतो. ते 255 लोकांचा एक विषय, जिल्हाधिकारी तथा उपसंचालक नाव.
ते 20 मिनिटात मिटलंय मग.
माझी हिंमत आहे, ज्या व्यंकट मोरेने ग्रामपंचायतीचा ठराव तयार करून दिले, 255 लोकांचे उतारे ग्रामपंचायत म्हणून तयार केलं दप्तर, ते दप्तर तहसीलला नेलं आणि ह्याच लोकांनी एका कुटुंबासाठी 5-5 हजार रुपये घेतले होते. ज्या वेळेला कृष्णा सावकार, भीम सावकार, मी, लक्ष्मण शिंगटे, मोहिनी चव्हाण जिल्हा पुनर्वसन अधिकारी होते, त्यांना निवेदन दिलो आणि तिथनं आदेश आणलो. ते फेसबुक व्हॉट्सअपला सुटलं. त्यावेळेला ह्याच पिल्ल्याने 5-5 हजार रिटर्न दिलं परत लोकांना. जास्त आता काय बोलणार नाही, कारण मला भरपूर बोलायचं आहे पण टायमिंग नाही. अण्णाची तुम्ही वाट बघताय, त्यासाठी मी जास्त बोललो. मला प्रत्येक ठिकाणी स्टेज मिळते, सभा असली कुठं तर कॉर्नर बैठक असल्यावर कधी तर मला बोलायला मिळत नाही. मी प्रत्येक गावामध्ये जाणारा कार्यकर्ता आहे आणि ह्याच्या पुढं मी जे काम केलं ते मी सांगणार, तुम्ही जे काम केलं ते तुम्ही सांगणार. आणि विनाकारण जर माझं तुम्ही मला अंगावर घेतलं, तुमच्या 70 पिढीला सुट्टी नाही. कारण मला स्वर्गीय अंकुश मोरेची शिकवण आहे, जाताना कुणाच्या वाट्याला जायचं नाही आणि आपल्या वाट्याला आलं त्याला सोडायचं नाही. एवढंच मला अंकुश मोरेनं सांगून गेलेला. त्यासाठी मला हलक्यात घेऊ नका. तुम्ही किती गावचा विकास करणार आहे, येणाऱ्या ग्रामपंचायत तुमच्या कुमकुमे असेल परत एकदा उतरावा. तुमची कुमकुमे तुम्हाला ह्या मातीत जर नाही काढलो तर अंकुश मोरे परिवारातली अवलाद सांगणार.
बाकी जास्त वेळ घेणार नाही. सीतारामजी मेत्रे साहेबांचं चिन्ह आहे हाताचा पंजा, त्यांचा क्रमांक आहे 4. सीताराम मेत्रे 2004 ला मंत्री झाले, त्यात आकडा 4 आहे. 2014 ला आमदार झाले, त्यात आकडा 4 आहे. उद्या 2024 ला आमदार होणार आहेत, त्यात आकडा 4 आहे. आणि जे सिद्धाराम मेत्रेला बटन लावणार आहे त्या अनुक्रमानिका नंबर देखील 4. सिद्धाराम मेत्रे लक्की, 4 नंबरला बटन दाबा, पाचव्यांदा सिद्धाराम मेत्रेला आमदार करा. या गावातले काम कसं होत नाही ते बघतो आणि गावावर कसा अन्याय होतोय या सचिन दादाला मला घाट आहे. आता मला इलेक्शन झाल्यावर कुठं अडवणार आहे मी? बी का मेल्या आईचं दूध केलं नाही, माझं पण घर कोर्ट कचेरी. मी जन्माच्या अगोदर प्रश्न केलेला आहे. मी कच्च्या गुरुचा चेला नाही. काय काळजी करू नका आमदार साहेब, तुम्हाला माझी आमदार झाल्यानंतर मी भेटायला येतो नक्कीच. काय काळजी करू नका. आमच्या विनंतीला मान देऊन सर्वांनी उपस्थित झाला त्याबद्दल परत एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो, आभार मानतो आणि माझं वाढलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.